अरे बाबा, आम्ही तुम्हाला नाही उघडं पडून देणार. अरे तुम्हाला काय झालं ना, मी जीणं मुश्किल करीन यांचं. कुटुंबाला तुमच्या आधाराची गरज आहे. खाली या प्लीज, खाली या, खाली या, तुमची गरज आहे आम्हाला, या प्लीज, या खाली या, खाली या, खाली या, तुम्ही खाली या,
होय दादा.
तुम्ही खाली या. सगळा समाज तुमच्या पाठीशी, तुमची गरज आहे बाबा. भयाला न्याय द्यायचा संतोष भाईला. खाली या तुम्ही, तुम्ही खाली या प्लीज, माझी विनंती. मी यांचं जीणं मुश्किल करेल. तुमच्या कुटुंबाला काय झालं तुम्ही काळजी ना करू, माझा समाज लहान नाही, जीणं मुश्किल करेल राज्यात यांचं. खाली या, माझी विनंती. आत्महत्या नाही करायची. या खाली या, खाली या, या खाली बाबा.
पण ही भीषण अवस्था आहे, ही भीषण अवस्था आहे जी न्यायाची मागणी करण्यासाठी खरं तर हे आंदोलन केलं जात आहे. आणि आपण बघताय पाटील, आपण पहिल्या दिवसापासून याच्यामध्ये सहभागी आहात. अगदी रस्त्यावरचं आंदोलन आपण केलं, आता आपल्या डोळ्याला पाणी आहे.
नाही काय असतं बघा, मी लय उलट्या काळजाचा आहे, पण मला आज सहन नाही होत. आज भाऊ जाऊन त्याच्या एवढ्या क्रूर हत्या होऊन जर त्यांच्या धनंजय भैयाला आत्महत्या करायची वेळ येणार असली तर सोडणार नाही मी. मग जीणं मुश्किल करेन यांचं कुटुंबाला जर काय झालं तर. हा, ते खंडणी खोरात असो नाही ते 302 मधले असो, जीणं मुश्किल करेन. या या खाली या, खाली या, खाली या, या खाली या, खाली या, या खाली या.
तिकडे धनंजय मुंडे सुद्धा बघतोय आपण, धनंजय मुंडे सुद्धा भावनिक तुम्ही इथं बसा दादा.
खाली जाऊन आणा ना, आपल्यातला जा कोणीतरी एक जण जा. मला चालता येणार नाही, नाही तर मी गेलो असतो.
नाही नाही, इथं बसा ना तुम्ही, इथं बसा, इथं पुढच्या टाकलेल्या इथं बसा तुम्ही.
हा.
शेडके सर, शेडके सर.
आपण जर बघितलं
तर धनंजय देशमुख सध्या टाकीवरून उतरतायत असं दिसतंय. मनोज जरांगे पोहोचलेले आहेत. काल धनंजय देशमुख यांनी मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करून आत्महत्या करण्याचा इशारा दिलेला होता, कारण का न्याय मिळत नाहीये, न्याय मिळायला हवा अशी त्यांची मागणी आहे. पोलिसांकडून अजूनही तपासाची संपूर्ण माहिती देशमुख कुटुंबियांना दिली जात नाही असाही त्यांचा आरोप आहे. आणि ही सुद्धा मागणी आहे की जो काही तपास सुरू आहे त्या संदर्भातली प्रत्येक माहिती देशमुख कुटुंबियांना दिली जावी.
तपासावरती आपण नाराज असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं होतं आणि अर्थात सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे वाल्मिक कराड याच्यावरती 302 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला हत्या प्रकरणात आरोपी गृहीत धरावं, ग्राह्य धरावं ही मागणी आहे. कारण का आत्ता वाल्मिक कराड याच्यावरती जो गुन्हा दाखल आहे तो आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही वाल्मिक कराडवर आणि त्यामुळे सध्या ग्रामस्थ देखील आक्रमक झालेत. वाल्मिक कराडला हत्येच्या प्रकरणात आरोपी म्हणून ग्राह्य धरावं अशी मागणी या सगळ्या ग्रामस्थांची आहे आणि या मागणीसाठी ग्रामस्थ पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. बजरंग सोनावणे बीडचे खासदार हे देखील सकाळी मस्साजोगमध्ये पोहोचलेले होते. त्यांनी देखील पोलिसांच्या तपासावरती प्रश्न उपस्थित केले. आता मनोज जरांगे पोहोचलेत. काल सुरेश धस यांनी आपण धनंजय देशमुख यांच्याशी बातचीत करून असं कोणतंही टोकाचं पाऊल उचलू नये या संदर्भात सांगणार असल्याचं सुरेश धस म्हणाले होते.
सुरू करा, सुरू करा.